इथं ढगफुटी झाली, तिथं ढगफुटी झाली. पावसाळ्यात ढगफुटीच्या बातम्या कानावर पडतात, पण ढग फुटतात म्हणजे नेमकं काय होतं, ही ढगफुटी होते तरी कशी, हे प्रत्यक्षात कुणी पाहिलं नाही. पण आता ढगफुटीचा असा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतो आहे. हा व्हिडिओ पाहून तुमच्या अंगावर अक्षरशः काटाच येईल. ढगफुटी ही एक नैसर्गिक आपत्ती आहे. ढग फुटल्यामुळे गारपीट आणि गडगडाटासह मुसळधार पाऊस होतो. जेव्हा उबदार हवेचे प्रवाह पावसाचे थेंब पाडण्यापासून रोखतात आणि पाणी गोठते तेव्हा असे होते. जेव्हा ऊर्ध्व प्रवाह कमकुवत असतो तेव्हा अचानक मुसळधार पाऊस पडतो. यापूर्वी हिमाचलमध्ये पूर आला होता, जर ढगफुटीमुळे आला होता. ढगफुटी झाल्यावर त्याचे परिणाम आपण पाहिले आहेत, पण ढगफुटी कशी होते ते नाही हे दाखवणारा हा व्हिडिओ आहे. एका ट्विटर अकाउंटवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. बातमी पाहूया त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, सुरुवातीला सर्व काही शांत आहे. अचानक काळे ढग येतात आणि त्यातून पाणी कोसळू लागतं. डोंगरावरून जसा धबधबा कोसळावा तसा आकाशातून हा धबधबा कोसळताना दिसते. जसे जसे ढग फिरतात म्हणजे ढगांची हालचाल होते, तसे तसं पाण्याचीही हालचाल होते. जिथं जिथं ढग जातात तिथं हे पाणी जातं. जणू काही आकाशातून कुणी नळ सोडला आहे किंवा पाण्याचा पाईपच फुटला आहे असं वाटतं. पाहता पाहता इतकं पाणी आकाशातून जमिनीवर येतं की पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होते. हा व्हिडिओ पाहून त्यावर बऱ्याच कमेंट येत आहेत. काहींनी याला सुंदर निसर्ग म्हटलं आहे तर काहींनी भीतीदायक म्हटलं आहे. एका युजरने हे आश्चर्यकारक असल्याचं म्हटलं आहे, कारण लोक क्वचितच ढगफुटीची प्रक्रिया पाहतात.